ई के वाय सी पूर्ण झाला असेल तर तुमचे रखडलेले हप्ते एकत्रित मिळणार आहेत. लवकरच लाडकीच्या खात्यात साडेचार ते सहा हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. पाहूया या संदर्भातील एक खास रिपोर्ट.
लाडकीच्या खात्यात सहा हजार येणार. रखडलेले हप्ते एकत्र मिळणार.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावर चार हजार पाचशे रुपये येणार आहेत, पण फक्त त्यांनाच ज्यांनी एक गोष्ट वेळेत केली. ती गोष्ट कोणती आहे, कधीपर्यंत करायची आहे आणि न केल्यास काय होणार, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी एक गोष्ट सांगतो जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. सरकारने आता फेब्रुवारीचा हप्ता देखील एकत्र देण्याचं नियोजन सुरू केलं आहे. म्हणजे काय, सहा हजार रुपये एकदम तुमच्या खात्यावर येऊ शकतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, सहा हजार रुपये. पण हे कसं होणार, कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार हे सगळं समजून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एक एक माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लाईव्ह महाराष्ट्र ट्वेंटी फोर वर तुमचं स्वागत आहे. बहिणींनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला ती बातमी सांगतो जी आज सकाळीच आली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः जाहीर केलं आहे की राज्यातील तब्बल दोन कोटी बावन्न लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम जमा केली जाणार आहे. हा आकडा ऐकलात, दोन कोटी बावन्न लाख म्हणजे महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक चौथ्या व्यक्तीच्या घरातील एक महिला या योजनेची लाभार्थी आहे. आणि या सगळ्या महिलांच्या खात्यावर आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण इथेच एक मोठा प्रश्न येतो, सगळ्यांना समान रक्कम मिळणार का? तर उत्तर आहे नाही, सगळ्यांना सारखीच रक्कम मिळणार नाही. आणि हेच मी तुम्हाला आता नीट समजावून सांगतो. बहिणींनो, सरकारने आता तीन कॅटेगरी तयार केल्या आहेत. पहिली कॅटेगरी ऐका नीट. ज्या बहिणींच्या खात्यावर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला नव्हता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता देखील जमा झाला नव्हता, अशा बहिणींच्या खात्यावर आता तीन हप्ते एकदम जमा होणार आहेत. सतरावा हप्ता, अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसावा हप्ता. म्हणजे किती रक्कम? एक हजार पाचशे अधिक एक हजार पाचशे अधिक एक हजार पाचशे म्हणजे एकूण चार हजार पाचशे रुपये. हो बहिणींनो, चार हजार पाचशे रुपये एकदम तुमच्या खात्यावर जमा होणार. हे ऐकून खूप आनंद वाटला ना? पण थांबा, दुसरी कॅटेगरी ऐका. दुसऱ्या कॅटेगरीमध्ये त्या बहिणी येतात ज्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा सतरावा हप्ता वेळेवर जमा झाला होता, पण डिसेंबरचा अठरावा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे जमा झाला नव्हता. अशा बहिणींच्या खात्यावर आता दोन हप्ते एकत्र जमा होणार, डिसेंबरचा अठरावा आणि जानेवारीचा एकोणीसावा, म्हणजे तीन हजार रुपये.
हे देखील एक चांगली बातमी आहे, कारण दोन हप्त्यांची रक्कम एकदम मिळणार. आता तिसरी कॅटेगरी, ज्या बहिणींचे आतापर्यंत सगळे अठरा हप्ते नियमितपणे खात्यावर जमा झाले आहेत, कोणताही हप्ता मागे राहिलेला नाही, अशा बहिणींच्या खात्यावर फक्त जानेवारी महिन्याचा एकोणीसावा हप्ता म्हणजे एक हजार पाचशे रुपये जमा होणार. बहिणींनो, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता हे तुम्हीच तपासा. तुमचा बँक स्टेटमेंट बघा, तुम्हाला कळेल की तुम्हाला चार हजार पाचशे मिळणार, तीन हजार मिळणार की एक हजार पाचशे मिळणार. पण बहिणींनो, आता मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो जी या पूर्ण व्हिडिओमधली सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती जर तुम्ही चुकवली तर कदाचित तुम्हाला एक रुपया देखील मिळणार नाही. ती गोष्ट म्हणजे ई के वाय सी. बहिणींनो, ई के वाय सी म्हणजे काय हे मला माहीत आहे, अनेक बहिणींना नीट कळत नाही. सोप्या भाषेत सांगतो, ई के वाय सी म्हणजे तुमची ओळख सरकारच्या सिस्टीममध्ये डिजिटल पद्धतीने पडताळणे. तुमचं आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं बँक खातं हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असलं पाहिजे. जर यात काही चूक असेल, जर आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव वेगवेगळं असेल, जर मोबाईल नंबर आधारशी लिंक नसेल तर ई के वाय सी पूर्ण होत नाही आणि ई के वाय सी पूर्ण नसेल तर सरकार तुमच्या खात्यावर पैसे पाठवूच शकत नाही. गेल्या काही महिन्यांमध्ये लाखो बहिणींच्या ई के वाय सी मध्ये चुका आढळल्या होत्या. नाव जुळत नव्हतं, आधार नंबर चुकला होता, बँक खातं लिंक नव्हतं, अशा अनेक समस्या होत्या. आणि याच का अनेक पात्र बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते मिळाले नव्हते. पण आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने ई के वाय सी दुरुस्त करण्यासाठी एकतीस मार्च पर्यंत मुदत वाढवून दिली आहे. म्हणजे एकतीस मार्च पूर्वी जर तुम्ही तुमची ई के वाय सी दुरुस्त केली तर तुम्हाला मागाचे सगळे हप्ते एकत्र मिळतील. पण एकतीस मार्च नंतर ही संधी राहणार नाही. म्हणून बहिणींनो, हे काम आजच करा, उद्यावर ढकलू नका. सरकारने ई के वाय सीची लिंक पुन्हा सुरू केली आहे. तुम्ही ऑनलाईन जाऊन किंवा जवळच्या सेतू केंद्रात जाऊन किंवा ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुमची ई के वाय सी दुरुस्त करू शकता. एकदा ई के वाय सी दुरुस्त झाली की लगेच तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. बहिणींनो, आता मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची माहिती देतो जी अनेकांना माहीत नाही. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही अटी आहेत आणि या अटींबद्दल बऱ्याच बहिणींमध्ये गोंधळ आहे. म्हणून मी एक एक अट स्पष्टपणे सांगतो. पहिली अट, तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणं अनिवार्य आहे. म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्राचं रेशन कार्ड असावं, तुमचा अधिवास प्रमाणपत्र महाराष्ट्राचा असावा. जर तुम्ही दुसऱ्या राज्यातून आलेले असाल आणि तुमचे कागदपत्र दुसऱ्या राज्याचे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी अट, तुमचं वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावं. एकवीस वर्षापेक्षा कमी वय असेल तरीही या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असेल तरीही लाभ मिळणार नाही.
तिसरी अट ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. बहिणींनो, हे नीट ऐका. जर तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक नसेल तर सरकार तुमच्या खात्यावर एक रुपयाही पाठवू शकणार नाही, कारण सरकार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून पैसे पाठवतं आणि डीबीटीसाठी आधार लिंक बँक खातं अनिवार्य आहे. म्हणून आज बँकेत जा आणि तुमचं खातं आधारशी लिंक करून घ्या. चौथी अट, तुमच्या कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. म्हणजे महिन्याला वीस हजार रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ मिळतो. आणि पाचवी अट, ई केवायसी पूर्ण असणं आवश्यक आहे, जे मी आधीच सांगितलं. बहिणींनो, आता मी तुम्हाला सगळ्यात मोठी अपडेट देतो. सरकारने जिल्ह्यानुसार नवीन यादी जाहीर केली आहे. म्हणजे काय, प्रत्येक जिल्ह्यातील कोणत्या बहिणींना किती रक्कम मिळणार हे आता यादीमध्ये स्पष्ट केलं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या महिला आणि बाल विकास विभागाच्या कार्यालयात जाऊन किंवा ऑनलाईन पोर्टलवर जाऊन ही यादी तपासू शकता. तुमचं नाव यादीमध्ये आहे का, तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे, तुमची ई केवायसी पूर्ण आहे का, हे सगळं तुम्ही या यादीमधून तपासू शकता. आता बहिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी ऐकून तुम्हाला आणखी आनंद होईल. जर जानेवारीचा हप्ता वाटपास अजून काही दिवस विलंब झाला तर सरकार फेब्रुवारी महिन्याचा विसावा हप्ता देखील एकत्र देऊ शकतं. म्हणजे विचार करा, ज्या बहिणींचे तीन हप्ते बाकी होते त्यांना तीन अधिक एक म्हणजे चार हप्ते एकदम मिळतील. चार हजार पाचशे अधिक एक हजार पाचशे म्हणजे सहा हजार रुपये. सहा हजार रुपये एकदम खात्यावर. ज्या बहिणींचे दोन हप्ते बाकी होते त्यांना तीन हप्ते मिळतील, म्हणजे चार हजार पाचशे रुपये. आणि ज्या बहिणींचे सगळे हप्ते नियमित होते त्यांना दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये मिळतील. पण हे तेव्हाच होईल जेव्हा जानेवारीच्या हप्त्याला आणखी विलंब होईल. सध्या सरकारचा प्रयत्न आहे की येत्या चार ते पाच दिवसांमध्ये जानेवारीचा एकोणीसावा हप्ता जमा करायचा, म्हणजे या आठवड्यातच तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. बहिणींनो, आता मी तुम्हाला काही सूचना देतो ज्या तुम्ही लगेच फॉलो करा. पहिली सूचना, आजच तुमचं बँक खातं तपासा. तुमच्या खात्यावर किती हप्ते जमा झाले आहेत ते बघा. तुम्ही बँकेत जाऊन पासबुक अपडेट करू शकता किंवा एटीएम वरून मिनी स्टेटमेंट काढू शकता. दुसरी सूचना, तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का ते तपासा. जर लिंक नसेल तर आजच बँकेत जाऊन लिंक करा.
तिसरी सूचना, तुमची ई केवायसी पूर्ण आहे का ते तपासा. जर पूर्ण नसेल किंवा त्यात काही चुका असतील तर एकतीस मार्च पूर्वी दुरुस्त करा. चौथी सूचना, तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर जवळच्या आधार सेवा केंद्रात जाऊन लिंक करा. आणि पाचवी सूचना, कोणत्याही फसव्या कॉल्सपासून किंवा मेसेजेसपासून सावध राहा. सरकार तुम्हाला कधीही फोनवरून ओ टी पी मागत नाही, बँक डिटेल्स मागत नाही. कोणी तुम्हाला फोन करून सांगत असेल की तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी पैसे भरा किंवा ओ टी पी सांगा, तर तो फ्रॉड आहे. अशा लोकांपासून दूर राहा. बहिणींनो, या योजनेबद्दल बोलायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली. या योजनेचा उद्देश काय आहे? महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य देणं, त्यांना आत्मनिर्भर बनवणं, त्यांचं जीवनमान उंचावणं. दरमहा एक हजार पाचशे रुपये ही रक्कम कदाचित अनेकांना कमी वाटू शकते, पण एखाद्या गरीब कुटुंबासाठी दरमहा एक हजार पाचशे रुपये म्हणजे खूप मोठी मदत आहे. मुलांचं शिक्षण, घरातला किराणा, औषध पाणी यासाठी ही रक्कम उपयोगी पडते. आणि आता ही योजना सुरळीतपणे चालू आहे. हप्ते नियमित होत आहेत, तांत्रिक अडचणी दूर केल्या जात आहेत. हे खरोखरच कौतुकास्पद आहे. बहिणींनो, शेवटी मी तुम्हाला एक विनंती करतो. ही माहिती फक्त तुमच्यापुरती ठेवू नका. तुमच्या शेजारच्या बहिणींना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मैत्रिणींना ही माहिती शेअर करा. कारण अनेक बहिणींना अजूनही या योजनेबद्दल नीट माहिती नाही. अनेक बहिणींची ई केवायसी अपूर्ण आहे आणि त्यांना माहीतच नाही की त्यांचे पैसे का अडकले आहेत. तुम्ही ही माहिती शेअर केली तर कदाचित एखाद्या गरजू बहिणीला तिचे हक्काचे पैसे मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि लाईव्ह महाराष्ट्र ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी प्रत्येक कमेंटला उत्तर देतो. लाईव्ह महाराष्ट्र ट्वेंटी फोरवर तुम्ही बघत आहात. धन्यवाद बहिणींनो, तुमचा दिवस शुभ जावो.